कलेक्टरच्या खुर्चीचा मान मिळाला, पण त्या खुर्चीचा सन्मान करता आला नाही. त्या खुर्चीवर बसण्यासाठी पूजा खेडकर आणि कुटुंबियांनी किती ठिकाणी सिस्टमला फसवलंय याच्या बातम्या सध्या प्रमुख प्रसारमाध्यमांसह सोशल मीडियावर झळकत आहेत. याच बातम्यांचा आधार घेऊन ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकर यांची संपत्ती किती आहे यावर एक नजर टाकूयात. पूजा खेडकर यांच्याकडे 17 कोटींची मालमत्ता आहे. पूजाचे वडील दिलीप खेडकर आणि आई यांच्या नावावर अनुक्रमे 40 कोटी आणि 15 कोटींची मालमत्ता आहे. IAS अधिकारी म्हणून रुजू होण्यापूर्वी पूजा यांच्याकडे 17 कोटींची संपत्ती होती आणि त्यांचं उत्पन्न 43 लाख रुपये आहे. पूजा यांनी UPSCला दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे म्हाळुंगे या ठिकाणी 5.81 आणि 5.90 गुंठे जमीन आहे, तर कोंढवा येथे 724 चौरस फूट जमीन आहे. याशिवाय धडवली या ठिकाणी 4.74 हेक्टर जमीन आहे. नांदूर येथे 2.89 हेक्टर जमीन, पाचुंदे येथे 0.81 हेक्टर जमीन आणि सरेडी येथे 984 चौरस फूट जमीन आहे. एवढी सगळी माया मायबापाच्या कृपेमुळे पूजाकडे असूनही UPSCला अर्धवट माहिती दिली, खरी माहिती दिली नाही. संपत्तीची माहिती दडवून खोटी माहिती देऊन एवढं मोठं पद आणि नोकरी मिळवली. तुडुंब संपत्ती, बांधावरील पाटाचं पाणी जसं वाहतंय तसाच घरात पैशांचा ओघ, तरीही पूजा मॅडम नॉन क्रिमिलियर कशा? गोष्ट गंभीर आहे ना? नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट भारतातील इतर मागासवर्गीय म्हणजेच OBCमधील व्यक्तींना जारी केलं जातं. ते कुणाला मिळतं तर ज्या कुटुंबाचं उत्पन्न एका वर्षात 8 लाखांपेक्षा कमी आहे अशा व्यक्तीला मिळतं. हे OBC प्रमाणपत्र त्यांना सरकारी नोकऱ्या, शैक्षणिक संस्था आणि सामाजिक तसेच शैक्षणिकदृष्ट्या वंचित समुदायांचं उत्थान करण्याच्या उद्देशानं आणि काही शिष्यवृत्ती कार्यक्रमांमध्ये आरक्षणाचे फायदे मिळवण्यास मदत करतं. पण इथे नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट घेऊन बाईसाहेबांनी एखाद्या गरिबाची नोकरी बळकावली. पूजाचं हे प्रकरण उघडकीस आलं म्हणून सामान्य माणसांना कळालं, पण असे कित्येक बोगस अधिकारी झाले असतील त्यांचं काय? हा अनुत्तरित राहिलेला प्रश्न देशाच्या आणि राज्याच्या लोकशाहीच्या खांबाला वाळवी लागल्यासारखा टोकरतोय. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.